हे पूर्ण ऊसाचं क्षेत्र आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये आत्ता हा रोटर Lemkenचा चालू आहे. कामाची क्वालिटी एक नंबर आहे, क्वालिटीबद्दल काही अडचण नाही. रान एकदम प्लास्टर केल्यासारखं फिनिशिंग आणि खुडकी बी एकदम बारीक झाली. तर ही जी आहे ही लांब काटो हे उचलाव जरा 2 मिनटं हातात. ती जी आहे हे मोकळं पडलेलं आहे, ते काय बारीक होणारच नाही. ऑलरेडी ते सगळं मोठं मोकळं पडलं होतं अगोदरच, जसं पलीकडं पडलं आहे तसं मोकळं पडलं आहे, ते नाही बारीक होऊ शकत. पण जी खुडकी होती ऊसातली प्रॉपर एकदम बारीक झाली ते सगळे. तेव्हा.